तर तुम्ही इथं पाहू शकता, हे अर्धा किलो साबुदाणे आहेत आणि त्याच्यासाठी मी हा एक तांबे पाणी घेतलं आहे. हे माझ्याकडे अर्धा किलो साबुदाणे आहेत आणि हे मी त्याच्यासाठी एक तांबे पाणी घेतले हे साबुदाणे धुण्यासाठी. म्हणजे मी आता हे साबुदाणे भिजायला ठेवते. पहिले हे साबुदाणे धुवून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी कसं करते. तर आता मी ह्या पातेल्यामध्ये टाकलेत हे साबुदाणे. तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. तर हे असं झालं. आता हे मी पाणी काढून टाकते. मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडलं आहे, कारण आता हे साबुदाणे तेवढ्या पाण्यामध्ये भिजून जातील. तर हे मी अर्ध्या तासासाठी भिजवते आहे. हे भिजण्यासाठी अर्धा तास लागेल. तर हे आहेत आपले शेंगदाणे. आपण इथं कढई ठेवलेली आहे आणि आता हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर तुम्ही पहा मी कशी भाजते. तर अर्धा किलो शेंगदाण्यांमधले मी एवढे ठेवलेत बाजूला आणि एवढेच भाजतीये. हे कसे भाजायचे तर मी सांगते. ह्याची साल्ट निघले पाहिजेत असं, म्हणजे आपण असं केलं तर साल्ट निघले पाहिजे, असे भाजायचे. कमी गॅसचा आवाज कमी करायचा, म्हणजे गॅस कमी करायचा आणि नंतर मंद गॅसवर हे भाजून घ्यायचे. मी खिचडीमध्ये बटाटे टाकणार आहे. तर हा एक मोठा बटाटा आणि सोबत हा छोटा बटाटा घेणार आहे. तर हे दोन बटाटे ही साल काढून टाकायची आपल्याला आणि याच्या आतलं घ्यायचं आहे. बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. आपले शेंगदाणे पण भाजलेत. भाजल्यावर हे असे दिसतात. आपण आता ह्या ताटात काढून घेणार आहे आणि थोडे थंड होऊ देणार. तर मी ह्या मिरच्या घेतल्यात आणि ही शेंगदाणे आता मी मिक्सरला काढून घेणार आहे. आणि ही माझी बटाट्याचे तुकडे.
आपला खिचडीला जो शेंगदाणे आणि मिरची लागते त्याचा कूट आपण घेतला आहे करून. इथं आता कढई गरम व्हायला ठेवली आहे, तर याच्यात आपण तूप टाकणार आहे. माझ्याकडं तूप आहे, तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तर आपलं हे गरम होते, आपल्याला हे जे बटाटे आहेत ते याच्यामध्ये फ्राय करायचे आहेत. तर आपण हे बटाटे फ्राय करणार आहे, कारण आपलं तेल गरम झाल्यावर. तर आपले बटाटे आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे. आणि थोडे 10 मिनिटं तरी याला फ्राय करणार आहे. इथं आपले साबुदाणे भिजलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते. हे जर भिजले तर पूर्ण असं पीठ होतं, एकदम मऊसूद झालेत आपले, पाहू शकता. बरोबर पाणी टाकलं तर मोकळे होतात, हे एक दुसऱ्याचे एकदम वेगवेगळे झालेले आहेत. तर हे आपले चांगले भिजले आहेत. आपण काय करणार आहे, हा जो आपण कूट केला आहे मिरची आणि शेंगदाणे, तर आपण याच्यात टाकून चांगलं मिक्स करणार आहे. तर हे बटाटे थोडे शिजवायचे, म्हणजे आपली खिचडीला जास्त वेळ लागत नाही आपल्या. तर हे शिजत शिजत आले तर याच्यावर थोडं मीठ टाकायचं, म्हणजे बटाटे आपल्याला एकदम हे लागणार नाही फिके. तर आपले बटाटे आता फ्राय झालेत, पूर्णपणे कलर आलेला आहे. तर आपण याच्यात थोडं मीठ टाकणार आहे, म्हणजे काय होईल, हे बटाटे खायला पण चांगले लागतील. तर आपण एकदम थोडं चुटकीभर टाकणार आहे. तर हे पहा, आता काय होईल, मग ह्या बटाट्यांमध्ये सुद्धा टेस्ट येईल. तर आपण आता ही खिचडी आपण ज्यामध्ये हा कूट मिक्स केलाय ती टाकणार आहे. आणि ह्या खिचडीनुसार आपण मीठ टाकणार आहे. तर माझी खिचडी अर्धा किलोची आहे, तर मी अर्धा किलोच्या नुसार मीठ टाकणार आहे, कारण आपला कूट पण तेवढा आहे.
तर मीठ आपण टाकून झाले आपलं. आता आपण हलवून घेणार आहे. तर हे काम आपल्याला मंद आचेवर करायचे, म्हणजे खालचे जे आपले बटाटे होते ते वरती आले पाहिजे आणि खिचडी बटाट्यांमध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे, म्हणून हे हलवून घ्यायचं असं म्हणतात. नाहीतर पुन्हा म्हणाल हलवून घेणे म्हणजे काय, तर याच्यात मिक्स करणे म्हणजे चांगली मिक्स करणे. आणि याच्यावर आपण थोडं 5 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि 5 मिनटं झाल्यावर परत झाकण काढायचे आणि परत हलवून घ्यायची, म्हणजे चांगली मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता आपल्या खिचडीचा आहे ना कलर बदललेला आहे. कलर बदलला म्हणजे आता आपली शिजत आलेली खिचडी. तर इथं आपली खिचडी झालेली आहे. तरी आपल्याला 5 मिनटं हे झाकण असंच ठेवायचे आणि गॅस बंद करून टाकायचा. तर 5 मिनटं झालेत, तर आपली खिचडी खायला एकदम तयार आहे, एकदम मऊसूद झाली आहे. तर असे होते खिचडी, एकदम दाणे दाणे वेगळे होतील एवढी आपली खिचडी छान झालेली आहे.